कळी उमलली, खुदकन हसली, स्पर्श होता वाऱ्याचा, रावांचे नाव घेण्यासाठी आग्रह होता साऱ्यांचा. हिरव्यागार जंगलात झाडी घनदाट, रावांचे नाव घेते सोडा माझी वाट. हिरवीगार झाडं नदीच्या काठी, रावांचं नाव घेते खास तुमच्यासाठी. कपाळी लावली टिकली चंद्रकोर, रावांसारखे पती मिळाले नशीब माझं थोर. जानेवारी महिना म्हणजे हळदी कुंकवाचे सीझन, रावांचे नाव घेण्यासाठी फक्त हवे रिझन. राम लक्ष्मण सीता तीन मूर्ती साक्षात, रावांचे नाव घेते सर्वांनी ठेवा लक्षात. संसाररूपी पुस्तकाचे उघडले पहिले पान, रावांचे नाव घेते सर्वांचा ठेवून मान. नव्या नव्या आयुष्याची नवी नवी गाणी, राव माझे राजा आणि मी त्यांची राणी. गरम गरम मिसळसोबत नरम नरम पाव, राव आहेत साधे पण खातात खूपच भाव. नव्या नव्या संसाराचा नवा नवा थाट, रावांचे नाव घेते सोडा माझी वाट. आई वडिलांचे प्रेम म्हणजे अनमोल ठेवा, रावांची घडू दे जन्मोजन्मी सेवा. पांडुरंगाच्या गाभाऱ्यात समाधान वाटते मनाला, रावांचे नाव घेते तुम्ही म्हणाल त्या क्षणाला. नदी मिळताच सागराला आले उधाण, रावांच्या रूपाने मिळाले सौभाग्याचे दान. जिलेबी खाऊन खाऊन बसला माझा घसा, रावांचे नाव घेते सर्वांनी शांत बसा. मनातल्या भावना व्यक्त करते आज, रावांसाठी केला सौभाग्याचा साज. कधी थंडी कधी ऊन निसर्गाचा चाललाय खेळ, रावांचे नाव ऐकण्यासाठी सुवासिनींचा जमला मेळ. आशीर्वादाचे फुले वेचावीत वाकून, रावांचे नाव घेते सर्वांचा मान राखून. सह्याद्रीचा वाघ आहे जिजाऊचा पुत्र, रावांचे नावाचे बांधले मी मंगळसूत्र. नवीन वर्षात वाटतं नवी काही करावं, रावांच्या सोबत जगभर फिरावं. संसाररूपी करंड्याला विश्वासरूपी झाकण, रावांचे नाव घेते आशीर्वाद द्यावा आपण.